देशभरात पाच मे रोजी झालेल्या नीट यूजी परीक्षेत अनेक घोटाळे झाल्याची शक्यता समोर येत आहे. नीट यूजी दोन हजार चोवीसचा निकाल चार जून रोजी घोषित झाला. त्यामुळे परीक्षेच्या निकालासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. काही परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना वेळ कमी दिला गेल्यामुळे ग्रेस मार्क्स देण्यात आले. त्यामुळे त्यांच्या मार्क्स आणि रँकिंगमध्ये मोठी वाढ दिसून आली आहे, असे कारण एन टी एकडून देण्यात येत आहे. परंतु या संदर्भात कोणत्या सूत्रानुसार गुणांमध्ये वाढ केली आहे व किती विद्यार्थ्यांच्या गुणात वाढ केली आहे याबद्दलची स्पष्टता अद्यापही एन टी एतर्फे देण्यात आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी, पालकांमध्ये व शिक्षण क्षेत्रामध्ये या निकालाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. तसेच कित्येक विद्यार्थ्यांनी समाज माध्यमांवर पेपर आधीच प्रकाशित झाल्याची माहिती देत प्रश्नपत्रिका फुटीचे देखील आरोप होत आहेत. या सर्व विषयांना लक्षात घेता विद्यार्थ्यांचा कुठलाही नुकसान होऊ नये म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदने सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. या मागणीला घेऊन अभाविप आज देशव्यापी आंदोलन करीत आहे.
आज गेल्या चार तारखेला चार जूनला लोकसभा इलेक्शनच्या सोबत एन टी ए द्वारा नीट एक्झाम याचे पण रिझल्ट आउट केले गेलेले आहे. आता जे हे रिझल्ट आउट झाले आहे हे सं म्हणजे डा डाऊटफुल आहे, कारण याच्यामध्ये एकूण सिक्स्टी सेवन मुलांना आउट ऑफ मार्क मिळाले आहे, जे की असं म्हणजे जर आपण बघितलं तर हे आत्तापर्यंत असं झालेलं नाही आणि हे खूप मुश्किल आहे असं मुल मिळणं. तर आता हे जे आपण संदेह दर्शवून राहिलो की याच्यामध्ये एक एक्झाम लीकसुद्धा झाले, पेपर लीकसुद्धा झालेले आहे. तर या पेपर लीक आणि हे काय पूर्ण प्रकरण आहे, यामागे कोण दोषी आहे, जर कोणी पैसे देऊन विक पेपर विकत घेतले आहे ट्युशन क्लासेस, तर त्यांची पण अशी जाच झाली पाहिजे. याकरिता आज आणि पूर्ण देशाभरात हे आंदोलन घेऊन राहिलेलं आहे आणि आमची हेच मागणी आहे की या जो पण यामध्ये दोषी आहे, स्टुडंट्सच्या भविष्यासोबत जो पण खिलवाड करणारा आहे त्यांच्या सी बी आय द्वारा, सी बी आय जाचद्वारा त्यांना कडी ते कडी सजा भेटली पाहिजे.
नमस्कार, पायल किनाके, विदर्भ प्रांत मंत्री. विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत म्हणून आपण या नीट ॲस्पिरंटच्या सन्मानासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज इथे निदर्शने करून राहिलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की या एन टी ए सारख्या, जी एन टी ए विद्यार्थ्यांना, भारत हा तरुणाईचा देश म्हणून ओळखला जातो, त्या तरुणाईंना रस्त्यावर उतरण्यावर आणले आहे, आत्महत्या करण्यावर आणलेलं आहे, अशा एन टी एला तुरुंगवास झाला पाहिजे. या एन टी एच्या ब्युरोक्रेसीवर हा सी बी आय जाच झाली पाहिजे आणि नीटच्या ॲस्पिरंटला न्याय मिळाला पाहिजे. ही विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मंत्री म्हणून मी आपल्यासमोर मागणी करते.